महाराष्ट्राच्या इतिहासाचा साक्षीदार, छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याचं बळकटीकरण करणारा पन्हाळा किल्ला आता जगाच्या नकाशावर आपला ठसा उमटवत युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीत सामील झालाय. हा केवळ पन्हाळ्याचा नाही, तर महाराष्ट्राच्या शौर्य, स्थापत्यकलेचा आणि स्वराज्याच्या गौरवशाली वारशाचा जागतिक सन्मान आहे. यात पन्हाळ्यासह राज्यातील 11 किल्ले आणि तामिळनाडूतील एक अशा 12 किल्ल्यांचा समावेश आहे. या ऐतिहासिक क्षणी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या प्रमुख उपस्थितीत पन्हाळगडावर आनंदोत्सव साजरा करण्यात आलाय. पाहूया या संपूर्ण ऐतिहासिक घडामोडीवर आमचा खास रिपोर्ट. कोल्हापूर जिल्ह्याच्या पन्हाळगडाला ऐतिहासिक सन्मान लाभलाय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या संघर्षाची आणि विजय रचनेची साक्ष देणारा पन्हाळा किल्ला युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीत आता अधिकृतरित्या नोंदवला गेलाय. महाराष्ट्रातील एकूण 11 आणि तामिळनाडूतील एक अशा एकूण 12 किल्ल्यांचा समावेश मराठा लष्करी स्थापत्य या सामूहिक मानांकनात करण्यात आला असून यामध्ये रायगड, राजगड, शिवनेरी, विजयदुर्ग, सिंधुदुर्ग, खांदेरी, साल्हेर, सुवर्णदुर्ग, लोहगड, प्रतापगड यांचाही समावेश आहे. या यशामध्ये पन्हाळ्याच्या स्थानिक नागरिकांपासून ते जिल्हा प्रशासन, राज्य शासन आणि केंद्र सरकारच्या विविध पातळीवरील पाठपुराव्याचा मोठा वाटा असल्याचं यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी सांगितलंय. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते गडावर छत्रपती शिवाजी महाराज, बाजीप्रभू देशपांडे आणि शिवा काशीद यांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करत अभिवादन करण्यात आलंय. लेझिम, मिरवणुका आणि गडप्रेमी नागरिकांच्या उपस्थितीत पन्हाळा उत्साहात न्हालेला दिसून आलाय. युनेस्कोनं या किल्ल्यांना आउटस्टँडिंग युनिव्हर्सल व्हॅल्यू या निकषावर पात्र ठरवत मानांकन बहाल केलंय. यामध्ये शिवकालीन स्थापत्यशैली, गनिमी युद्धतंत्र आणि सह्याद्रीच्या कुशल भूउपयोगाचा विशेष विचार करण्यात आलाय. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सांस्कृतिक कार्य विभाग, पुरातत्व आणि वस्तू संग्रहालय संचालनालय यांचे संयुक्त प्रयत्न या मान्यतेला कारणीभूत ठरलेत. हे मानांकन आता महाराष्ट्राच्या पर्यटन, ऐतिहासिक संशोधन आणि स्थानिक अर्थव्यवस्थेला नवं बळ देणारं ठरणार आहे.